नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सायलीची महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन करणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजे juhi gadkari. जुहीने या मालिकेत उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाचा ठसा कायमचा उमटवला आहे. तिने याआधी देखील अनेक मराठी मालिकेत काम केले असून त्यातून देखील प्रसिद्धी मिळवली आहे. मात्र नुकतंच तिच्या हाताला सलाईनची सुई असल्याचं दिसून येत आहे. जुहीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक फोटो शेअर केली आहे. त्यात तिच्या हाताला सलाईन पाहून चाहत्यांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे. तिने लिहिलंय की I V F आज डिस्चार्ज मिळेल. मला काय झालं होतं हे लवकरच सांगेन. जुहीच्या या इंस्टाग्राम स्टोरीमुळे चाहते चिंतेत पडले आहेत. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर आली असून या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. तर मित्रांनो, अभिनेत्री juhi gadkari ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि Y N Marathi news या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा.